Samarth Patil Blogger.
Hello guys, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Samarth Patil brand new ब्लॉग्समध्ये. तर आत्ता चालू आहे कारलेला. आता सकाळचे वाजले 4. तर चला.
तर भावसांनो, आता गाडीन बसलोय, आता चाललो. तर चला. तर इथंशी आहे मम्मी, मम्मी आणि दीदी बसल्या आणि बबल्या आता गाडी चालवते आणि पप्पा बसलाय. तर चला, डायरेक्ट पूर्ण चाललोय फॅमिली सोबत नवीन गाडी घेऊन.
कारल्याला बस आता पोचलोय आणि आता वाजलं 6. घरांशी निघलेलो 4ला. तर चला, आता पायथ्याशी तशी पोचलेलो आहे एकविरा आईचे. एकविरा आईचं दर्शन बिर्शन झाला. व्हिडिओ दाखवले नाही कारण की एकविरा आईचे कपडे घालत होती, तर व्हिडिओ नाही काढले. तर राहू दे, नको. आणि थंडी लागते लय, खूप थंडी. आणि आज संडे आहे, गर्दी तर नव्हती. आम्ही सकाळचे लवकर आलतो. थंड लय शाफक.
भावसांनो, तुम्ही शोधत असाल का यांनी बारक्या बारक्या का क्लिप काढल्या, तर बारक्या क्लिप काढायचं कारण असा का आपल्याला करायची होती, पाहिजे होती रीलला क्लिपा, त्याच्यासाठी काढलेला आपण बारक्या क्लिपा.
आता पायऱ्या चढायला स्टार्ट केलेला आहे. तर चला.
सकाळी टायमिंगला गर्दी नसतं जास्त.
ये काका बघा कसं डोप्यावर चालत येतात. तसंच भावसांनो, अर्ध्याक्षी पोचलो नाही तर लगेच दुकानात चालू झाली. बघा कशी पहिने तर दुकाना लागोपाठ चालूच असतात.
वरती शिड्याच्या हाताले पोचलो फायनली.
एकविरा आईचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो.
तसंच लागलो भावसांनो रील बनवायला. आपल्या भावाला तुम्ही इंस्टावर फॉलो नसा केला तर जावा आणि फॉलो करा. आपली इंस्टावर ID आहे Samarth Patil blogger. तेव्हा आपण कंटेंट टाकतो, मिनी ब्लॉग, कॉमेडी ब्लॉग आणि कॉलेजचं ब्लॉग.
चला, आता लाईनीत राहायला चालू केलाय असे. आणि इथं आलो तसंच गर्दी पण जास्त वाढली, मला वाटली का गर्दी नसेल तर चला.
आणि आपला एडिटिंगचा पण चॅनल आहे इंस्टावर, तर जावा आणि फॉलो करा. आपल्या एडिटिंगच्या चॅनलचं नाव आहे ऑफिशियल पाटील एडिटर 3152. भावसांनो, तसंच रांगेत आलो तर आणि गर्दी बघा कशी वाढत चाललंय. आवरे सकाळचे पण येऊन गर्दी बघा ती आहे. हळूहळू पब्लिक येत चाललंय आईच्या दर्शनाला. तसेच भावसांनो, एकविराईची आरती चालू झाली तर सगळेजण आरती बोलत बसले आणि टाळ्या बिल्या वाजवत बसले.
ये हो एकविरा माझे माऊली ये.
ये हो एकविरा माझे माऊली ये.
दोन्ही कर जोडुनी, दोन्ही कर जोडुनी देवी वाट मी पाहे.
ओ देवी वाट मी पाहे. ये हो एकविरा माझे माऊली ये. ये हो एकविरा माझे माऊली ये.
आलिया गेलिया अंबे धाडी निरोप. आलिया गेलिया अंबे धाडी निरोप.
ये बाईची बघा कशी अंगण आले देवी.
त्याच्यानंतर ये भाईचे पण अंगण आली देवी, तो यो भाई बघा कसा धावत धावत चाललाय. तसेच काढले आपण सिनेमॅटिक थोडीशी क्लिप. तर आपले ब्लॉगमध्ये नवीन असाल तर जावा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तसंच भावसांनो, आरती बिरती संपली एकविराईची. तसेच यूट्यूब फॅमिलीनो, घ्या दर्शन एकविराईचा. तसंच भावसांनो, झाला दर्शन बिर्शन आणि आलो बाहेरला मस्तपैकी व्हिडिओ काढायला. आणि सकाळचा क्लायमेट पण बघा कसा झालाय, मस्त झालाय.
तर मित्रांनो, जेजुरीला आपण पोचलेलो आहोत आणि आता चला, काय ब्लॉगमध्ये होतंय ते तुम्ही शेवटपर्यंत बघा ब्लॉग. तर अंशी भाचीस पण आलती, आयशी भाचीस आलती. यांचं देऊळ आहे ना, म्हणजे यांचं देवाऱ्यांचं देऊळ. रियांशा, इथं बघ. चला, इकडे सगळा विकायला विकायला बसले आणि संडे आहे. बघते आता वर्दी गेल्यावर समजल कसा काय सीन आहे, गर्दी आहे का नाही. तर चला.
तसंच भाऊसांनो, जेजुरीच्या पायऱ्या चढायला लागलो. तर चला, ब्लॉग पूर्ण बघा. तसंच भाऊसांनो, भंडारा बिंडारा होता विकाला आणि मूर्त्या पण होत्या देवाच्या.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट.
तसंच भाऊसांनो, इकडे शिवरत होती सगळी जण भंडारा, तर नुसता मोबाईलमध्ये आणि कॅमेऱ्यान जात होता भंडारा. तरी पण आपण काढलाय ब्लॉग, का तर तुमच्यासाठी खास. मग काय, माझ्या बहिणीसला आलती चक्कर, चक्कर आलती तर काय बसलेली, मग काय करशील. आणि आज होता संडे, संडे होता तर त्यानिमित्त गर्दी बघा. संडेला पब्लिक फुल येतं, कारण की संडेला कशी लोकांना एक सुट्टी असणार ना, संडेला जास्त गर्दी असतं. तसंच चक्कर बिक्कर गेली आणि चालायला लागलो परत वरती. तसाच पोचलो वरती तर गर्दी बघा कसली लागले रांगेन. डायरेक्ट घेतला मुख दर्शन बाहेरशीच. मग आई आपण करायला लागलो रील. जाई आता ते हल्ली मी करते रील. रीलचा झपाटलाय म्हणा भूत हल्ली.
तसाच भावसानो दर्शन बिर्शन घेतला आणि चाललोय आता खाली. तर चला. तसाच बसलो भावसानो खाली. तर बघा शर्तीन चालतं बैल पाया भराला खंडोबा जवळ. तशीच लागलेली भावसानो भूक, चाललो डायरेक्ट हॉटेलला. मग काय जेवलो बिवलो मस्त की मागवलेली बिर्याणी. तसाच भावसानो घरा निघाला निघलो. आणि जर आपला ब्लॉग आवडला असेल तरच तुम्ही like, share, subscribe, comment, bell आयकॉनवर क्लिक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.